शेतकरी मित्रांनो, काल pmkisan योजनेअंतर्गत जे काही शेतकऱ्यांना वर्षाला 6000 रुपये दिले जातात याचा जो काही 19व्या हप्त्याचं जे काही वितरण आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलेला आहे. बिहारमध्ये भागलपूर येथे एक कार्यक्रम होता आणि या कार्यक्रमातून शेतकऱ्यांनी जे काही देशातील संपूर्ण पात्र शेतकरी आहेत या योजनेचे या पात्र शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये हा 19व्या हप्त्याचं जे काही वितरण आहे ते 2000 रुपयाच्या करण्यात आलेला आहे. आता महत्त्वाचं म्हणजे जेव्हा या ठिकाणी ॲग्रीस्टॅक योजना सुरू झाली होती राज्यामध्ये तेव्हा एक नोटीस आली होती. या नोटीसमध्ये या ठिकाणी पाहू शकता तुम्ही कोणती माहिती देण्यात आली होती. तर यामध्ये किंवा यापुढे शेतीचं जे काही कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी अनुदान असेल किंवा कल्याणकारी योजना असेल किंवा या ठिकाणी नुकसान भरपाईची निधी असेल किंवा मदत असेल इत्यादी प्रकारच्या कोणत्याही योजना किंवा या ठिकाणी मदत तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्हाला जे काही ॲग्रीस्टॅक किंवा farmer id जे आहे ते तुम्हाला नोंदणी करणं गरजेचं आहे, अशा पद्धतीची त्या ठिकाणी माहिती देण्यात आली होती. परंतु ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅकची नोंदणी केलेली नाही अशाही शेतकऱ्यांना हे जे काही pmkisan योजनेचे जे काही पैसे आहेत ते मिळालेले आहे. तर आता बऱ्याच शेतकऱ्याच्या मनामध्ये प्रश्न की आता आम्ही जे काही फार्मर रजिस्ट्री आहे ते नोंदणी आहे ते करायची की नाही करायची, तर याचबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहत आहात समर्थ ऑनलाईन.
शेतकरी यूट्यूब चॅनल.
मित्रांनो, तुम्ही आता पाहिलं असेल की जे काही pmkisan योजनेअंतर्गत जे काही 19वा हप्ता आहे तो ज्या शेतकऱ्यांनी फार्मर रजिस्टर म्हणजे शेतकरी नोंदणी केली नाही तरी त्या अशाही शेतकऱ्यांना जे काही 2000 रुपयाचा हप्ता बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. तर शेतकऱ्यांना काही जणांना वाटत आहे की आता आपण नाही नोंदणी केली तरी चालेल, नोंदणी झालेली नाही आहे, ज्यांना सेंट्रल ID मिळाला नाही अशाही शेतकऱ्यांना pmkisan योजनेअंतर्गत 2000 रुपये काल त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. तर बऱ्याच जणांना आता गैरसमज होऊ शकतो की आपण यामध्ये नोंदणी नाही केली तरी चालेल, 2000 रुपये मिळाले असतील तरीही तुम्हाला जे काही शेतकरी नोंदणी प्रक्रिया किंवा ॲग्रीस्टॅक प्रकल्प म्हणतो आपण त्याला, तर यासाठी तुम्हाला नोंदणी करायचीच आहे. कारण की याच्यापुढे या ॲग्रीस्टॅक किंवा या ॲग्रीस्टॅक प्रकल्पाअंतर्गत जे काही शेतकऱ्यांना सेंट्रल ID card मिळणार आहे, या सेंट्रल ID कार्डच्या माध्यमातून विविध प्रकारचे विषयक अशा जे काही योजना असतील किंवा मग बाजारपेठ विक्री करण्यासाठी शेतकऱ्यांना जे काही मार्केट असेल उपलब्ध किंवा शेतमाल कसा विकायचा अशा पद्धतीचे विविध प्रकारचे या ठिकाणी योजना याच्यामुळे असा ज्या शेतकऱ्यांना गैरसमज होत असेल की आपण फार्मर रजिस्ट्री न करता तरीही आपल्याला अनुदान मिळत आहे तर आपण नाही केली तरी चालेल नोंदणी, तर असा तुम्हाला गैरसमज न ठेवता तुम्हाला जे आहे ते नोंदणी अजूनही केली नसेल तर लवकरात लवकर करून घ्यायची आहे. नोंदणी कशी करायची व्हिडिओ बनवलेले आहेत, त्या व्हिडिओची तुम्ही मदत घेऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, तुमच्यापैकी सुद्धा कोणी असं असेल ज्यांनी फार्मर IDसाठी नोंदणी केली नाही परंतु त्यांना काल जे आहे ते pmkisan योजनेअंतर्गत 19वा हप्ता 2000 रुपयाचा त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे, तर तुम्ही कमेंट करून जे आहे ते सांगू शकता. तर अशा पद्धतीची शेतकरी मित्रांनो महत्त्वाची अपडेट होती. ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केली नाही तरीसुद्धा त्यांना पैसे मिळाले, त्यामुळे काही जणांच्या या ठिकाणी संभ्रम निर्माण झाला होता काही शेतकऱ्यांमध्ये की आपण फार्मर रजिस्ट्री नाही केली तरी आपल्याला इथे अनुदान मिळालं, त्यामुळे आता आपण नोंदणी नाही केली तरी चालेल. तर अशा शेतकऱ्यांसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ होता. जे कोणी आपले ओळखीचे शेतकरी मित्र असतील ज्यांना असा संभ्रम निर्माण झाला असेल त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण माहिती आणि नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.